अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील संतनगरी म्हणून प्रसिद्ध असलेले श्री क्षेत्र लोणी टाकळी हे गाव. या गावामध्ये धार्मिक व सामाजिक कार्यक्रम अतिउत्साहाने पार पाडले जातात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रज्ञाचक्षू धर्म समन्वयक महर्षी ज्ञानेशकन्या श्री संत गुलाबराव महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या ठिकाणी माऊलींच्या कृपाप्रसादाने वैकुंठवासी हरिभक्त पारायण गुरुवर्य अमृत महाराज यांच्या प्रेरणेने श्रीमद भागवत हरिनाम सप्ताहाचे आयोजन दरवर्षीप्रमाणे वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर केले होते. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रमाला सव्वीस जानेवारीपासून सुरुवात झाली. दोन फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भव्य दिव्य गावामधून शोभायात्रा काढण्यात आली. गावामध्ये दिवसभर भक्तिमय वातावरण होते. गावातील व बाहेरगावातील भजनी मंडळांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला होता. शोभायात्रेमध्ये गावातील व परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. अनिल तिखिले, विदर्भ न्यूज, लोणी टाकळी.